महानगरपालिका प्रशासनाने मूलभूत कामांसोबतच शहरातील सौंदर्यीकरण आणि नागरी सुविधांकडे लक्ष देण्यास सुरुवात केली आहे. वॉटर पार्कसाठी हर्सुल उद्यानातील जागा जवळपास निश्चित करण्याची चर्चा सुरू आहे. मात्र अजून देखील पर्यायी चार एकर जागेचा शोध सुरू आहे. आचारसंहिता संपताच इच्छुकांकडून वॉटर पार्कसाठी प्रस्ताव मागवण्यात येणार आहे, अशी माहिती महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांनी दिली आहे. महानगरपालिकेचे प्रशासक म्हणून जी श्रीकांत यांनी वर्षभराचा कार्यकाळ पूर्ण केला. या निमित्ताने पत्रकारांशी बोलताना जी श्रीकांत म्हणाले की वर्षभराचा कालावधी नियोजन करण्यामध्ये गेला. महानगरपालिकेचे उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टीने करण्यात आलेल्या प्रयत्नांना यश मिळाले. शहरासाठी राबवण्यात येत असलेली नवीन पाणीपुरवठा योजना या वर्षभरामध्ये पूर्ण करण्याकडे लक्ष दिलं जाईल. तसेच सेप्टिक टँक मुक्त शहर केले जाईल. यासोबतच शहरातील मुलांना खेळण्यासाठी ॲडव्हेंचर पार्क आणि वॉटर पार्क उभारण्याचा मनोदय त्यांनी व्यक्त केला. ॲडव्हेंचर पार्कमध्ये साहसी खेळांचा समावेश असणार आहे. वॉटर पार्क उभारण्यासाठी चार एकर जागेचा शोध सुरू आहे. वॉटर पार्कसाठी ई ओ ए तयार करण्यात आले आहे, परंतु लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यामुळे ई ओ ए काढण्यात आले नाही. महानगरपालिकेच्या वतीने उभारण्यात येणारं हे पहिलं वॉटर पार्क असेल. निवडणुकीची आचारसंहिता संपताच वॉटर पार्कसाठी इच्छुकांकडून प्रस्ताव मागवण्यात येतील. कोणत्याही परिस्थितीत यावर्षी वॉटर पार्क सुरू करणार असल्याचं जी श्रीकांत यांनी सांगितलं.